जसं आपण बोललो की घर सजवताना सगळ्यात पहिला विचार होतो तो लिव्हिंग रूमचा, आणि लिव्हिंग रूममधला सगळ्यात दिसणारा आयटम म्हणजे कुठला तर आपला सोफा. आता सोफा सिलेक्ट करताना बऱ्याच कन्फ्युजन असतात, त्याच्यामध्ये जागेचे कन्स्ट्रेंट असतात, युटिलिटीचे कन्स्ट्रेंट असतात. मग त्या सगळ्या गोष्टीचा विचार करता सोफ्याचं सिलेक्शन हे फार महत्त्वाचं आहे. आता त्याच्यामध्ये types of sofa, types of fabric आणि टाईप्स ऑफ युटिलिटी असे डिफरन्शिएट त्याच्यामध्ये होऊन जातं. आता टाईप्स ऑफ सोफा म्हटलं तर तुमचा सोफा 3-1-1, मग एक 3 सीटर आणि 2 सिंगल चेअर अशा टाईपमध्ये येतो. दुसरा जो येतो तो 3+2, मग एक 3 सीटर आणि दुसरा 2 सीटर. थर्ड जो त्याच्यामध्ये येतो तो कॉर्नर, म्हणजे त्याला आपण सेक्शनल सोफा म्हणतो, आयदर तो राईट कॉर्नरवाला किंवा लेफ्ट कॉर्नरवाला. हे त्याच्यामधले टाईप झाले, म्हणजे नंबर ऑफ टाईपचे सोफे काय मार्केटमध्ये अवेलेबल आहेत ते झाले. त्याच्यानंतर जो पार्ट येतो तो सिलेक्शन तुमचा टाईपचा झाला. टाईपनंतर त्याला येणारं फॅब्रिक आहे. मग त्याच्यात तुम्हाला काय हवं आहे, फॅब्रिक पाहिजे, रेक्झिन पाहिजे किंवा लेदर पाहिजे. तर त्याच्यामध्ये परत सिलेक्शन आलं की तुमचा एकतर कसा घ्यायचा तो सोफा सिलेक्ट झाला, त्याच्यानंतर त्याची अपोस्ट्री सिलेक्ट झाली. आता त्याचा पॅटर्न आला. पॅटर्नमध्ये परत काय होतं की मॉडर्न पॅटर्न, ट्रॅडिशनल पॅटर्न. मग ट्रॅडिशनल पॅटर्नमध्ये तुम्ही जाल तर बऱ्यापैकी आपल्याकडं टिकवूड, शिसमवूड याच्यावरती फोकस केला जातो. आणि तुम्ही मॉडर्नमध्ये जाल तर मॉडर्नमध्ये तुम्हाला प्युअर लेदरचे सोफे येतात की जे आत्ता नवीन कन्सेप्टमध्ये चालतात. आणि त्याच्यामधली रेंज म्हणजे आपली अपोस्ट्रीवाली फॅब्रिकवाली रेंज आहे की जी आपल्या इथं मेड इन इंडियामध्ये काम करते. तुम्ही प्युअर लेदरचे सोफे बघाल तर ते आपल्याला इम्पोर्ट करावे लागतात, पण तुमचे फॅब्रिकवाले सोफे आपल्या इथं अवेलेबल राहतात. आणि त्याच्यामध्ये काय की कस्टमायझेशन आपल्याला करता येतं, तुमच्या साईजनुसार बनवता येतं, तुमच्या कलरनुसार आपल्याला काम करता येतं. या सगळ्या गोष्टीची फ्लेक्झिबिलिटी बघता आपण इंडियन ह्याच्याला सुद्धा जाऊ शकतो किंवा तुमच्या होणाऱ्या थीमला जर इम्पोर्टेड सोफा दिसताना व्यवस्थित दिसत असेल तर you can go with a imported sofa. त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन्स आहेत. मग त्याच्यात तुम्हाला फंक्शन्स वाईज तुम्ही काम करू शकता. म्हणजे काही लोकांना सोफा कम बेड पाहिजे असतो, काही लोकांना रिक्लायनर हवे असतात, काही लोकांना नुसतं कम्फर्ट पाहिजे असतो आणि काही लोकांना त्याच्यामध्ये स्टिफनेस पाहिजे असतो. मग त्याच्यात तुमची रिक्वायरमेंट कशी आहे याच्याप्रमाणे तुम्ही जर सिलेक्शन करू शकता. आणि या सगळ्या प्रकारचे सोफे आपल्याकडं शोरूममध्ये अवेलेबल आहेत. आता आपण बघितलं की टाईप्स ऑफ सोफा आणि या सगळ्या गोष्टी, तर याच्यामध्ये सिलेक्शन करताना सुद्धा बऱ्याच गोष्टी विचार कराव्या लागतात. तर त्याच्याबद्दल आपण येणाऱ्या एपिसोडमध्ये बोलू. आणि त्या एपिसोड बघण्यासाठी तुम्हाला BMJ on air हा चॅनल लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअर करायचा आहे.